हस्तीजी भाऊ करंडकच्या या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले सर्वच शहरातील मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींना सर्वांच्या साक्षीने आज या हस्तीजी भाऊ करंडकाच्या उत्साहाचं आम्ही उद्घाटन केलं असं मी जाहीर करतो. कारण मला वाटतं पहिली सुरुवात कोणत्या वर्षी झाली आपली? अकरा अकरापासून मी नंदुरबारमध्ये असल्यावर प्रत्येक वर्षी तुमच्या कार्यक्रमाला येतो, पण नंदुरबारमध्ये दात्यांची सुद्धा कमतरता नाही. हे आजचे अजून मला तीन भेटले, पहिलेपर्यंत एकच होता एकच होता अग्रवालजी, पण आता पंकज सेठ, लुणावतजी सगळेच भेटले आहेत. आणि चांगल्या कामाला नंदुरबारचे लोक साथ देतात याचा हे उदाहरण आहे की कायम तुझ्या मागं तुझ्या मागे अग्रवाल बंधू सुद्धा उभेच राहिले आणि भविष्यामध्ये सुद्धा तुला सदैव सर्व लोक मदत करतील. कारण जी भाऊचं आणि माझं नातं, भलेही तू मुलगा असशील तरी सुद्धा मला दर निवडणुकीमध्ये त्यांनी माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावूनच दोन हजार दोनची निवडणूक मला वाटतं आई आणि ते दोघं माझ्याबरोबर प्रत्येक गल्लीमध्ये फिरले होते म्हातारे असून सुद्धा. आणि एकंदरीत राजकीय जीवनामध्ये ज्या वेळेला मी आलो त्यावेळेला मला आशीर्वाद देणाऱ्यांमध्ये जीभाऊंचा सुद्धा पहिला नंबर असेल असं मला तरी वाटतं. तुमच्या परिवाराशी माझी जवळीक आहेच भविष्यामध्ये सुद्धा. कारण बघा रमाकांतजी, मला असं वाटतं एखादी हॉटेल नंदुरबारमध्ये नवी उघडली ना तर दोन चार सहा महिनेच चालते, त्याच्यानंतर ती हॉटेल बंद होऊन जाते. ही आपली पहिली हॉटेल आहे, दोन हजार अकरा पासून चालू आहे चालू आहे कारण दोन अकरा दोन हजार अकरा पासून म्हणजे चौदा वर्ष झाले. चौदा वर्ष हा प्रवास आहे. हा प्रवास छोटा नाही आहे. रामाचा वनवास जसा होता तसा आपलाही हा प्रवास आहे. एक छे चार छह महीने कोई भी होटल जोर में चलती, उसके बाद उसकी दुकान धीरे धीरे अपने को समझ में आ जाता की ये बंद होगी अब ऐसा. पण हा उत्सव आणि मला वाटतं एक तो आमचा राजेश भैया नगराध्यक्ष करंडक काय करतो माहित नाही कसं करतो, पण आता या वेळेला दुर्दैवानं त्याला नाट्यगृह उपलब्ध झालं नाही म्हणून त्याने डी आर हायस्कूलमध्ये तो कार्यक्रम केला. कार्यक्रम करायचा आहे, मग ही जिद्द जर मनामध्ये राहिली तर माणूस कुठं बी कसा बी किती बी अडचण अडथळ्याच्या शर्यती पार करून कार्यक्रम करतोच. आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे तो डी आर मध्ये झाला. काही गैरसमजतीतूनच या नाट्यगृहाला नंदुरबार नगरपालिकेचं नाट्यगृह असताना नगरपालिकेच्याच अधिकाऱ्यांनी हिला सील लावलं, हे बी एक जगातलं पहिलं आश्चर्य असेल. आणि त्यावेळेला मी पत्रकार मित्रांना सुद्धा सांगितलं, शेवटी ते उघडलं, ठीक आहे, चूक लक्षात येणं किंवा चूक कबूल करणं हे सुद्धा यालाही फार मोठं मन लागतं, पण गैरसमजतीतून किंवा चुकीच्या लोकांच्या ब्रीफिंगमुळे हे घडलं होतं. एक आपलं नाट्यगृह एवढंच आहे की त्याच्यात किरकोळ कारकोळ काही दुरुस्त्या आमच्या करायच्या होत्या, त्या सगळ्या होऊन गेल्या. आणि तुमचं जे काय रमा आमचा पवार, निलेश पवार, त्याला सांगितलं की तुमचं करंडकचं हे व्हायच्या अगोदर सगळी दुरुस्ती करा. त्याने दुरुस्ती सगळी वेळेवर केली मला वाटतं. आणि जे जे स्पर्धक यामध्ये भाग घेतील त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. कारण जसं एक इलेक्शन आलं की आम्ही तयारी करतो, तसं एक नाटक जर बसवायचं असेल तर पूर्ण कुटुंब तयारी करतं. एक स्टेजवरती कसा जाशील, कसा येशील, काय बोलशील, अशा सगळे. आणि आमच्यातला एकच आहे कलाकार, तो म्हणजे रणजित राजपूत आहे. कुठल्या बी स्टेजवर आम्ही त्याला बोलवतो, आमंत्रित करतो, तो लगेच त्याची भूमिका स्पष्ट करतो. असे कलाकार नंदुरबारमध्ये आहेत. याच गोष्टीचा नंदुरबारकरांना अभिमान आहे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना स्पर्धकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. चांगल्या एकांकिका इथं घडतील, चांगली नाटकं होतील आणि जे जे स्पर्धक या ठिकाणी भाग घेतात आहे, बक्षिसाचा हे नाही, पहिला दुसरा नंबर आला नाही, पण आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो हीच महत्वाची गोष्ट आहे. पुनश्च एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याही सर्वांचं, संयोजकांचं, सर्व पूर्ण टीमचं, जिभाऊ करंडकचे टी शर्ट बिशर्ट पुढच्या वेळेला मी बी घालेल, माझ्या बी मापचा बनवा, पण सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. मला थोडंसं माझी मीटिंग सोडून आलेलो आहे, मला जायला परवानगी द्या एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.